अक्कलकुवा येथे किराणा दुकानाला भीषण आग, नागरिकांचे प्रयत्न करून टळला अनर्थ. अक्कलकुवा येथील परदेशी गल्लीतील रहिवासी शिवनारायण रामदास परदेशी यांच्या राहत्या घरात असलेल्या किराणा दुकानाला भीषण आग लागली. आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले, मात्र गावकऱ्यांनी तातडीने मदतीला धाव घेत अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली. या दुर्घटनेत घरात अडकलेल्या महिला आणि बालकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. विशेष म्हणजे आग विझवण्यासाठी तळोदा येथून अग्निशमन बंब मागवण्यात आला होता, मात्र त्याला पोहोचण्यास तब्बल सव्वा तास लागला. तोपर्यंत नागरिकांनी आग पूर्णतः नियंत्रणात आणली होती. अक्कलकुवा तालुका मुख्यालय असूनही येथे अद्याप अग्निशमन बंब उपलब्ध नाही. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी अक्कलकुवा येथे तातडीने अग्निशमन बंब उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.